बोला, जय महाराष्ट्र. मी धर्मराज दल्लू राठोड, आंबेवडगाव, पाचोरा तालुका. मी 1987 पासून शिवसेनेचं काम करतो आहे आणि 1987 पासनं मी या भडगाव पाचोरा तालुक्यातलं राजकारण बघितलं आहे. जे आज आपल्या समाजात जे तेढ निर्माण करतायत, मी मराठा आहे, तो बंजारा आहे, तो मुसलमान आहे, या दिलीप भाऊनी त्यांच्या ताब्यात किती वर्षापासून PTC म्हणून संस्था आहे, त्या PTCत किती मराठा समाजाच्या लेकरांना फुकट नोकरी दिली का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि ते काय किशोरआप्पावर बोलतील? किशोरआप्पावर बोलायला आपल्याला धमक लागेल. जर का तुम्हाला एवढी कळवळा होती आपला मराठा समाज बद्दल किंवा तालुक्यातल्या इतर समाजाच्या पोरांबद्दल, त्यांना कधीही या आदरणीय दिलीप भाऊनी जवळ घेतलेलं नाही. जो पैसा देईल तोच इथं नोकरीला लागेल. पैसा बी कमी नाही हो, पैसा 25, 30, 35 लाख एका पैसे आणि या समाजा भोळा बाबड्या मराठा समाजांना चुत्या बनवताय. आपण मराठ्याला मतदान करा, मी मराठा आहे, होतंय. आदरणीय आप्पासाहेब सुपरू पाटील हे होतंय, परंतु तुम्ही त्यांचे काही नाही. परंतु जेव्हापासून 2000 पासून, 2003 पासून जेव्हा आप्पा आदरणीय तात्यांच्या संपर्कात आले आमच्या आग्रा खातीर पाचोऱ्यात, जेव्हापासून त्यांनी 10 वर्षात जे काम झाले ते मी 37-38 वर्षापासून कोणी केलंय बघितलेलं नाही. म्हणून माझं भडगाव पाचोरा तालुक्यातल्या तमाम मतदार बंधू भगिनींना एक माझी हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे की येत्या 20 तारखेला 1 नंबरचं बटन, धनुष्यबाण, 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 धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब करून असा हिरा आमदार, असा हिरा, असा कार्यसम्राट आमदार आपल्याला कधीही मिळणार नाही. ती संधी गमवू नका आणि पाचोरा भडगावला 10 वर्ष मागे देऊ नका. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे, आप्पांना भरघोस मतांनी निवडून द्यावं, हीच माझी हात जोडून सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे. आणि
आप्पासाहेब, तुम आगे बढ़ो!
आप्पांची निशाणी धनुष्यबाण, 1 नंबर बटन दाबा आणि सगळ्यांना सबक शिकवा, हीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.